तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, आज बायको बनवते आहेत बट्ट्या, ते पण चुल्लीवरती. हे बघा, केव्हाचा जाळ फुगते, आत्ताशी एक जाळ झालेला आहे. मित्रांनो, शिवांश पण फोन घेतोय. हे बघा, बट्ट्या किती छान तयार झालेल्या आहेत. बघा, पापड सुद्धा केले. शिवांशला आणि वेदिकाला खूप आवडतात पापड. पापड आणि खारुड्या तळते आहे. या मित्रांनो, बट्ट्या खायला. बट्ट्या चुलीवरती उकडून घेतलेल्या आहे आणि आता गॅसवरती तळून घेत आहे. चुलीवरच्या बट्ट्या खायला खूप छान लागतात मित्रांनो. हे बघा, पापडही तळून झालेले आहेत. या मित्रांनो, पापड आणि बट्ट्या खायला. हे बघा, पापड किती छान.